भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या अपंग व्यक्तींचे सक्षमीकरण विभागाअंतर्गत मुंबई येथील अली यावर जंग National Institute of Speech and Hearing Disabilities अर्थात अली यावर जंग राष्ट्रीय वाचा आणि श्रवण दिव्यांगजन संस्था या संस्थेने महाराष्ट्र शासनाच्या अपंग दिव्यांग कल्याण विभागाच्या सहकार्याने दिव्यांग व्यक्तींचे सक्षमीकरण आणि सामाजिक समावेशन वाढविण्यासाठी शुक्रवारी सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील पालघर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात पर्पल फेअर दोन हजार पंचवीसचे आयोजन केले होते. अली यावर जंग संस्थेच्या संचालक डॉक्टर सुमन कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमात दिव्यांग उद्योजकांचे सतरा स्टॉल, एक कला प्रदर्शन, खाद्यपदार्थांचे स्टॉल आणि पर्पल स्पोर्ट्स यांचा समावेश होता, ज्यामध्ये एकशे वीस विद्यार्थ्यांनी इंडोर गेम्समध्ये भाग घेतला. सांस्कृतिक कार्यक्रमात अठरा शाळांमधील एकशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी आणि ऐंशी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. ओंकार अंध विद्यालय झाडापोली, दिव्य विद्यालय जव्हार, उमंग स्पेशल स्कूल वसई, संजीवनी शाळा वसई, जे व्ही शपारिया कर्णबधीर शाळा पालघर आणि स्वामी परिणाश्रम शाळा विरार या शाळांचा सहभाग होता. यावेळी सर्व सहभागींना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली आणि चौदा लाभार्थींना ॲलिम्कोकडून व्हीलचेअर, सी पी चेअर आणि श्रवणयंत्र यांसारखे सहाय्यक साहित्य वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्य अधिकारी रवींद्र शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, दिव्यांग पुनर्वसन अधिकारी नितीन ढगे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी डॉक्टर प्रकाश हसनलकर, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती व जमाती आयोगाचे सदस्य वैदेही वधान उपस्थित होते. प्रमिला कोकड यांनी मिळवलेल्या राष्ट्रीय पुरस्कारासाठी वैदेही वधान यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा प्रशासन, पालघर जिल्हा अपंग पुनर्वसन केंद्र विरार आणि विविध स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्यात युथ फॉर जॉबद्वारे रोजगार मेळावा आणि जिल्हा परिषद आणि I J N I G I S D मुंबईद्वारे माहिती देणाऱ्या स्टॉल्सचा समावेश होता, ज्यामध्ये पाचशेहून अधिक सहभागी होते. महाराष्ट्रातील एका आकांक्षी प्रभागात आयोजित करण्यात आलेल्या पर्पल फेअर दोन हजार पंचवीसने समावेशक उपक्रम, सांस्कृतिक वारसा उत्सव आणि सामाजिक समावेशनाला प्रोत्साहन देऊन अपंग दिव्यांग व्यक्तींना सक्षम बनवण्याच्या वचनबद्धतेला बळकटी दिली. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.